कधी कधी बऱ्याचदा आपण असं म्हणतो की ज्याला आपण प्रेम म्हणत असतो तर वास्तवात ते प्रेम नसतं, ती असते एक वासना. आणि ही वासना इतकी गडद आणि गुंतागुंतीची होत जाते की तिच्यातून मग खुनासारखे अनेक ब्लॅकमेलिंग सारखे प्रकारही समोर येतात. आणि अशाच एका रहस्यमय खुनाच्या किंवा आत्महत्येच्या रूपात समोर आलेल्या रात्रीच्या अंधाराची ही गोष्ट. सगळीकडे रात्रीचा अंधार पसरलेला आणि त्या निबिड अंधारामध्ये एक कार उभी असते. कारचा दरवाजा लॉक असतो, आतमध्ये एक माणूस पडलेला असतो, डोक्यातून त्याच्या गोळी आरपार गेलेली असते. मग ही नेमकी आत्महत्या आहे की कुणाचा घातपात आणि त्यामागे लपलेली नेमकी काय गोष्ट आहे याचाच उलगडा आपण या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कधी ज्याच्यामध्ये लपलेली आहे एक प्रेमकथा, त्याला मग तुम्ही प्रेम म्हणा किंवा वासना म्हणा, ज्यामध्ये पैसे, धमक्या आणि विश्वासघात आहे. आणि ही घटना आहे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामस गावच्या माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांचं नाव सध्या सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत येत आहे. आणि दुसरी जी आहे तर ती आहे पूजा गायकवाड, जी सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे, जी नर्तकी आहे. तिची एक सध्या रील, इंस्टाग्रामवरील रील चांगलीच व्हायरल होते आहे. आणि हे नेमकं प्रेम प्रकरण काय आहे, ही हत्या आहे की आत्महत्या? पूजा गायकवाड या नर्तकीच्या इंस्टाग्राम रीलचा आणि त्या मृत्यूचा काही संबंध येतो का? आणि गोविंद बर्गे यांची नेमकी कौटुंबिक आणि आर्थिक पार्श्वभूमी काय आहे, कशी आहे, ज्यामुळं हे सर्व घडलं असं आपल्याला म्हणता येईल. गोविंद जगन्नाथ बर्गे, वय चौतीस वर्ष, हे लुखामस गावचे माजी सरपंच, उपसरपंच. त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी पाहता ते विवाहित होते. त्यांना एक मुलगी आणि एक मुलगाही आहे. गावात त्यांची एक चांगली प्र प्रतिष्ठा आहे, पण त्यांना तमाशा पाहण्याची आवड होती. ते अनेक कला केंद्रामध्ये जात असायचे आणि आर्थिकदृष्ट्या ते अर्थातच सधन होते. गावात प्लॉटिंगचा व्यवसाय करत होते, ज्याच्यामुळे त्यांच्याकडे प्रचंड कमाईचं एक साधन होतं. ते महागड्या वस्तू देण्यास सक्षम होते किंवा स्वतःही ते वापरत असत, जसे की लाखोच्या किमतींचे मोबाईल, सोन्याचे दागिने, प्लॉट्स. पण हे सर्व कशासाठी? तर एका वासनेसाठी म्हणा किंवा प्रेमासाठी म्हणा किंवा स्वतःच्या सुखासाठी. घरामध्ये बायको असताना, एक चांगली सर्वगुण संपन्न बायको असताना तरी सुद्धा संसार वेलीवर दोन मुले असताना सुद्धा ते तमाशाच्या फडात हजेरी लावत होते, नाहीतर नर्तकीच्या ज्याला ठिकाण म्हणतील त्या ठिकाणावर जात होते आणि ज्याच्यामुळे त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मंगळवारी बार्शी तालुक्यातील सासुरे गावात गोविंद बर्गे यांचा मृतदेह आढळला. सुरुवातीला वाटले की त्यांनी स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली असावी, परंतु नातेवाईकांनी घातपातांचा संशय व्यक्त केला आणि तशा प्रकारची तक्रार दाखल झाल्यामुळे या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालेलं आहे. गोविंद बर्गे यांचे पूजा गायकवाड या एकवीस वर्षीय नर्तकीशी गेल्या दीड ते दोन वर्षापासून प्रेम संबंध होते असं बोललं जात आहे. पूजा ही इंस्टाग्रामवर रील्स शेअर करणारी आणि तिचे एक रील आता चर्चेचा विषय बनत आहे. त्या रीलमध्ये तिच्या हातामध्ये सोन्याच्या चार अंगठ्या आहेत, पाचशेची नोट आहे आणि ऑडिओ क्लिपमध्ये ती मला या माणसाची विचित्र सवय लागलेली आहे. नेमकी ती त्याच वेळेला पाचशेची नोट दाखवते आहे, म्हणजे तिला नेमकी त्या माणसाची सवय लागलेली आहे की ते पाचशे रुपयाची सवय लागलेली आहे. तिच्या हातामध्ये ज्या चार अंगठ्या आहेत ह्या नेमकं कशाचं प्रतीक आहेत, नेमकं तिला त्या अय्याशीच्या जीवनाची सवय लागलेली आहे आणि मग त्यातून बर्गे यांचा बळी गेला असावा असाही संशय घेण्यास वाव आहे. ऑडिओमध्ये मला या माणसाची विचित्र सवय लागली असल्याची ती हिंदीमध्ये तिचं ते संभाषण आहे, ती क्लिप तुम्हाला दाखवणारच आहे. मात्र गोविंदच्या मृत्यूनंतर जे व्हायरल झालं तर हा योगायोग आहे की काही याच्या मागचं रहस्य आहे. सध्या पूजा ही पोलीस कोठडीमध्ये आहे. पूजाने गोविंदशी बोलणे नेमकं का बंद केलं आहे, म्हणजे गेल्या काही दिवसांपासून ती गोविंद सोबत बोलत नव्हती आणि हे रील नेमकं गोविंदबद्दलचं आहे का? मग पोलिसांनी पूजाला अटक केली, तिची तीन दिवसाची पोलीस कोठडी सुद्धा मिळालेली आहे. चौकशीतून काय समोर येईल? गोविंद बर्गे यांनी पूजाला पावणे दोन लाखाचा मोबाईल सुद्धा भेट दिला होता, सोन्याचे दागिने दिले होते. शिवाय एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बार्शी हद्दीतील मिरगणे प्लॉटिंगमधील एक प्लॉट सुद्धा घेऊन दिला होता, ज्याची किंमत जवळपास सात लाख रुपयांच्या आसपास आहे. आणि गेल्या काही दिवसांमध्ये दोघांमध्ये काहीतरी शाब्दिक वाद झाला होता आणि त्यातून ते बिनसलं होतं. पूजाने गोविंदकडून गेवराईतील बंगला आणि तिच्या भावाच्या नावावर पाच एकर शेती मागितली असल्याचीही चर्चा सध्या सोशल मीडियातून समोर येत आहे आणि ती नाकारल्यामुळेच दोघांमध्ये बेबनाव झाला. पूजाने बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी सुद्धा दिली होती. अर्थातच दोघांमध्ये ती पैसे उधळत असल्यामुळे शारीरिक संबंध आलेले असणार ही गोष्ट उघड आहे. अर्थातच ते दोघांच्या संमतीने आलेले असणार हीही गोष्ट स्पष्ट आहे. मात्र धमक्या ह्या आत्महत्येमागचं कारण आहेत का की गोविंद बर्गे यांचा पिस्तुलाच्या द्वारे खून झालेला आहे, की पूजाच्या कुटुंबाने काही कट रचलेला आहे, की अजून या खुनाच्या पाठीमागे किंवा आत्महत्येच्या पाठीमागे अजून काही यंत्र षडयंत्र आहे का, ह्या गोष्टी आता पोलीस तपासात समोर येणारच आहेत. दीड वर्षापूर्वी थापडी तांडा कला केंद्रात गोविंद आणि पूजाची ओळख झाली होती. मैत्री प्रेमात बदलली, ज्याला सगळीच माध्यमं आता प्रेम हे नाव देतात, मात्र वास्तवात ते प्रेम नसतं. प्रेम ही एक निरपेक्ष भावना असते. आणि गोविंद पारगाव कला केंद्रात नियमित जात होते. पूजाच्या नातेवाईकांच्या नावावरही जमीन केली, पण शेवटी फसवणूक झाल्याने गोविंद नैराश्यात गेला असंही बोललं जात आहे. तो पूजाला वारंवार फोन करत होता पण ती उचलत नव्हती. सोमवारी मध्यरात्री ते पूजाच्या सासुरे गावातील घरात गेले. तिथं नेमकं काय घडलं? दुसऱ्या दिवशी कारमध्ये मृतदेह सापडला. दरवाजा लॉक होता. डोक्याच्या उजव्या भागातून गोळी डाव्या भागातून बाहेर पडली होती आणि पोलिसांना पोस्टमॉर्टेम अहवाल अजून प्रतीक्षा आहे. ही गोळी त्यांनी स्वतःने झाडली की अजून कुणी झाडली, हे प्रकरण अजून गुंतागुंतीचं बनत आहे. पूजाच्या चौकशीतून सत्य काय ते समोर येईल. मात्र गोविंदच्या आर्थिक पार्श्वभूमीमुळे कुणाचा नेमका फायदा झाला आणि हे सर्व प्रेमाच्या नावाखाली फसवणुकीचं जाळं होतं का, हे सगळे प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत. या रहस्याचा उलगडा होईल तेव्हा होईल. मात्र बीड जिल्ह्यामध्ये ही चर्चा आता सुरूच राहणार आहे. संबंध महाराष्ट्रभरी सध्या चर्चा वेगाने पसरते आहे आणि अशा स्थितीमध्ये ही जी काही अ, अनेक गोष्टी आहेत की हे अ, अनेक वर्षांपासून असे गोष्टी समोर येत असतात आणि मग आपल्याला आपल्यामधली नैतिकता कशी जोपासायची की चुकीच्या मार्गाला आपण जाणार नाही. पैसा आपल्या खिशामध्ये आला म्हणजे तो आपल्याला चुकीच्या दिशेनं किंवा वाईट दिशेनं घेऊन जाणार नाही, याच्यासाठी प्रत्येकाने सर्वतोपरी काळजी घेणं आवश्यक आहे. कारण माणसाला सुखी समाधानी आयुष्य जगण्यासाठी जास्त पैसा लागत नाही. आपल्या गरजा सीमित असल्या पाहिजे, मात्र पैसा कितीही असला तरी तो कमीच पडतो. याबद्दल तुमचं काय मत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.